बार्शी नगर परिषदेसमोर या ठिकाणी हलकीनाथ आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे तर हे आंदोलन नेमकं कशासाठी चालू करण्यात आलेलं आहे त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे किंवा आपल्या मागण्या का काय आहेत बार्शी नगरपालिकेने त्यांच्या मालकी उतार्यावर त्यांचं नाव येते मालकी जागा आहे त्यांची घराची लाईट कॅस्ट केली त्या त्यांनी पाडा म्हणून त्यांना नोटीस दिलेली आहे तर त्या नोटीसच्या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्र नगरपालिकेचे प्रशासन आहे बैरे आंधळे मुकळे यांना जागा करण्यासाठी आज किनारा आंदोलन सुरू आहे तिथे त्यांची लाईट तोडली आहे आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना त्या पाडण्यासाठी पोलीस संरक्षणाची मागणी केलेली आहे विरोधात आम्ही बार्शी नगरपालिकेसंबंधी आंदोलन करत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही हे आंदोलन करत आहोत म्हणजे पुढील काळात या आंदोलनाची तीव्रता बार्शी नगरपालिकेच्या प्रशासनाला लक्षात येईल बारशी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी काही तुमची चर्चा किंवा काही बोलणं झालेलं आहे आम्हाला जेव्हा मुख्याधिकारी नगरपालिका बार्शी यांनी जेव्हा भेटीसाठी बोलवलं होतं तेव्हा ही अजूनही त्यांना माहीत नाही आहे की जागा त्यांच्याकडे आहे का नाही आपल्याकडे त्याचे काही कागदपत्रे आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पाटोळे साहेब यांनाही माहिती की नाही की ही जागा कोणाची आहे याची पूर्वकल्पना न देत किंवा त्यांना माहिती नसतानासुद्धा विनाकारण त्यांनी वीज तोडणी केली असून पुढची कारवाई टाळण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत हो। आहोत आणि चुकीची कारवाई आहे कारवाई त्यांनी करू नये यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आंदोलन करत आहोत